आज मान्य मुख्यमंत्री साहेबांना पेसा भरती जे राज्यपाल कोर्टातून निघाली होती आणि त्याच्यावर काही लोक कोर्टात गेले आहे आणि आमच्या अधिवेशनच्या शेवटच्या दिवशी आम्ही सर्व आदिवासी आमदार मुख्यमंत्री साहेबांना भेटलो होतो आणि कोर्टाच्या टेटेस ठेवून आमचे जे क्वालिफाय पोरं आहे आदिवासी, जे एकोणीसशे ब्याण्णवपासून कोठा आमचा रिक्त आहे, ते ताबडतोब त्यांना आदेश द्यायला पाहिजे म्हणून मुख्यमंत्री साहेबांना भेटलो. आणि भेटल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी आदेश केला होता का ते ताबडतोब ते कोर्टाच्या आदेश राहून जेव्हा कोर्टाचा निकाल लागेल ते लागेल, पण या जेवढे क्वालिफाय आहे आदिवासी पोरं ज्याने टी ई टी परीक्षा दिली आहे त्यांना सर्वांना आदेश द्या असं आमच्या समोर चर्चा झाली होती. पण ते काय कारणाने आचारसंहिता लागल्याने ते झाल्या नाही. म्हणून आज माननीय मुख्यमंत्री साहेबांना आणि नीलमताई जो सभापती आहे त्यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलं आहे का ताबडतोब आमची आम्ही जे आम्ही जे मागणी केली आहे ते आमच्या कोर्टाच्या अधीन राहून आमच्या पोरांना ताबडतोब आदेश द्या असं विनंती केली आहे आणि ते लवकरच त्याच्यावर निर्णय करून त्या आदेशसुद्धा देणार आहे. आणि आधी येणाऱ्या अधिवेशनमध्ये सुद्धा मी खास करून हा विषय घेणार आहे का जेवढे आमच्या आदिवासी समाजाचे जेवढ्या नोकऱ्या बाकी आहे ते सर्व ताबडतोब भरा अशीच मागणी माझी राहणार.